लोकनेते कैलासवासी प्रतापसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या स्मरणार्थ अकलूज येथील धवल श्रीराम मंदिर येथे महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीने देशभरातील जातिवंत अश्वांचे भव्य प्रदर्शन आणि स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे कारण सांगताना डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी सांगितले की जातिवंत घोड्यांची ओळख किंवा जातिवंत घोड्याची पारख या स्पर्धेतून होणे अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी देशभरातील विविध राज्यातून शेकडो जातिवंत अश्व सहभागी झाले होते. सालाबादप्रमाणे यावर्षीही या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून दरवर्षी अशा जातिवंत अश्वांचे पारख व्हावी, ओळख व्हावी या उद्देशाने इथून पुढेही भविष्यात देशातील जातिवंत अश्वांचे प्रदर्शन अकलूज येथे भरवण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी दिली.
श्रीराम हॉर्स शो हा कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांच्या स्मरणात घेतलेला हॉर्स शो आहे. गेली 7 वर्ष आपण हा हॉर्स शो घेतोय. हा हॉर्स शो घेण्यामागचा उद्देश आहे की आपल्या ग्रामीण भागातल्या अश्वप्रेमी जे आहेत त्यांना जातीवंत मारवाड घोड्याची परख घेण्याची माहिती आणि जातिवंत अश्व सांभाळण्याची माहिती मिळावी, वेगवेगळ्या राज्यातून येणारे घोडे हे पाहायला मिळावे आणि आपल्या भागातल्या अश्व संपत्ती वाढवण्यासाठी या शोचा त्यांना नक्कीच फायदा होईल या अपेक्षेने आपण हा शो सुरू केलेला आहे.
माईक दुसरे माईक बंद करायचे. Shriram horse show 2025 first ring milk filly. पहली घोड़ी का जजमेंट. कुछ ही देर में आपको स्क्रीन पर मार्क्स दिखाई देंगे.
मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो की वर्षानुवर्ष या शोला प्रतिसाद वाढत जातोय. यावर्षी सुद्धा गुजरात, आंध्र प्रदेश, राजस्थानहून घोडे आज आपल्या या अकलूज शोसाठी दाखल झालेले आहेत.
इस नई टेक्नोलॉजी के जरिए आपको जल्द ही दिखाई देंगे.
जवळजवळ साधारण 150 घोडे या शोमध्ये आज आलेले आहेत.
हर एक जज के पास एक टैब है, उसमें उस टैब का यूज करके मार्क्स देते हैं.
या वर्षीपासून आपण आपल्या देशी नसलचे जे श्वान आहेत, कारवान आणि पश्चिमी जातीच्या श्वानांचा सुद्धा शो या वर्षीपासून सुरू केलेला आहे आणि पुढच्या वर्षीपासून आपल्या भागात मिळणाऱ्या पंढरपुरी आणि खिलार जनावरांचा सुद्धा शो सुरू करणार आहोत की ज्या ज्या माध्यमातून जातीवंत आपले देशी
First filly of milk teeth ring.
ही जी संपत्ती आहे ती जपण्यासाठी लोकांचा पुढाकार आणि त्यांना मार्गदर्शन मिळत राहावं.
कोणत्या कोणत्या भागातून आता घोडे आलेत?
आता महाराष्ट्रातून बऱ्यापैकी सर्वच अश्वप्रेमी आज आपल्या इथं आलेले आहेत, पण महाराष्ट्राशिवाय
इसके बाद जो भी अश्वप्रेमी जिन्होंने रजिस्ट्रेशन किया है कोल्ट रिंग के लिए, वो अपने घोड़ों को तैयार रखें.
15-20 घोडे आले. आंध्र प्रदेशातून 7 ते 8 घोडे आले. राजस्थानमधून सुद्धा जवळजवळ 8 एक घोडे आज शोला आले आले.
इसके बाद मिल्क टीथ कोल्ट रिंग होने वाले.
महाराष्ट्रातला पहिला शो आणि पहिली यात्रा ही
जो भी हो चुका है, लेकिन कुछ टेक्निकल ग्लिच के कारण थोड़ा डिले हो रहा है.
अकलूज शो पासून
सॉफ्टवेयर बेस्ड होने के कारण और वाईफाई बेस्ड सॉफ्टवेयर होने के कारण थोड़ा टेक्निकल ग्लिच से थोड़ा डिले होता है कभी कभार.
मारवाड जातीचा शो होतो. सारंगखेड्यानंतर माळेगावला होतो. माळेगावच्या नंतर पुण्यामध्ये IOHAच्या ऑर्गनायझेशन माध्यमातून अश्वाचा शो होतो. त्यामुळे अकलूज शो आज एक मारवाड जातीच्या अश्वांसाठी एक बेंचमार्क ठरला असं म्हटलं तरी चुकीचं ठरलं.